चल मग.
न्यायचं त्यांनी मला फिरायला नेल्यावर लय झालं.
आज कुणाचा तरी हॅपी बर्थडे आहे.
काय म्हणलं बा?
काय झालं रे?
काय नाही काय नाही,
काय म्हणलं?
आमच्या दोघांचं सिक्रेट आहे.
जॉब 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 जा.
बर बाबा, सेपरेट राहून दे तुमचं.
चला, आज काय विशेष मनीषा ताई?
काहीतरी म्हणलं ना हळू.
आज काहीतरी विशेष आहे मैत्रिणींना, तुम्हाला लवकरच व्हिडिओ आता पुढे पुढे बघायला मिळेल.
शर्ट बिर्ट लय कडक.
कोणाचा तरी बर्थडे आहे आमच्यात, स्पेशल स्पेशल बर्थडे. लगेच नाही दाखवत माणूस, स्पेशल बर्थडे वाला माणूस नाही दाखवत.
अहो मैत्रिणींनो, आता मनीष मनीषा ताई आमची इतका अभ्यास करत होती, आता बरंच त्यातून वेळ काढलाय.
सांगायचं नाही, थांब. कोणाला वाटेल का मी इतका अभ्यास करत असेल?
अभ्यास संपून
आता एवढा अभ्यास करतो कुठनं कुठून?
दाखव दाखव, इकडून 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 दाखव. हा दाखव, हा दाखव.
लय मोठा अभ्यास संपलाय.
अजून चाललाय अभ्यास.
सचिन बघाय
हो का,
अभ्यास संपून थोडस मध्ये ब्रेक घेतलाय.
हो का,
आता ब्रेक. मनीषा ताईचा अभ्यास बघा.
हा बघ, हो हा उलगड अजून.
आणि आता हे लेकानी लेकानी बोलावलंय आम्हाला इथं.
आणि माणसांना वाटतं हिला काय धंदा असतं तर.
ह्या लेकानी आम्हाला बोलावलंय आता.
हा चला आता तुम्हाला ना,
आमच्या छोट्या बहिणीचा बर्थडे म्हणून आपल्या इकडे आलो.
मगाशी मी किती पॅकिंग केलं ग?
बरोबर.
तीन तास बसली होती का नाही पॅकिंगला. प्लॅनमध्ये पडलाय राडा तसाच. आणि हो हे अजून एवढं अर्धी वही माझी ना दोन दिवसात संपते.
ती बायकोला घे आमच्या तिकडे.
नका नको.
सोना सोना येतो.
तिला लय काम असतं घरी आधीच.
ए सोना दाखव की, सोना दाखव.
हा चला आता आज बड्डे कोणाचा हाय? आमच्या मोनाचा.
अयो मोनाचा बर्थडे.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या मोनाला. आणि मोनाचे पतिदेव कुठे गेले?
आहे काय?
बावडना नाही काही ते.
आहे.
आणि हे आमच्या मोनाचा गट्टू. बस आता.
रोज मला शेट पण आले आता.
अयो धनी बी आलं,
अ, थांबा, मोठे मोठे शेतात मोठे शेतात.
मोठं शेड बी आलं आता.
बीजेन बीजेन
गणेशचे पप्पा पण ती लावली बाळा, आणली लावून. आमच्या मोनाने ताट करून आणलंय. हो का, लेकरू माझं आलंय की घेऊन. मी माझ्याच नादात होती मैत्रिणींनो. चला ओ चला लवकर, मोनाचा बड्डे,
ते नाही.
मोनाचा बड्डे, चला लवकर. इथं केक आणि इन किती माणसं आले तर तुम्हीच नाही राव.
साडी बिडी दिली का नाही तिला? नवी साडी.
Happy birthday Raju
हा
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शेटाला.
कोणाचा वाढदिवस आहे?
मोनाचा.
हा, नेमकं मला माहित नाही.
लेकीचा आहे, लेकीचा.
असं
कोणा
हे बरं का मनीषा ताई,
शुभेच्छा दुसऱ्याला जायचं.
ओवळ की सोनाबाई तुझ्यापासून सुरुवात करा. आणि केक सोना आणि सचिन घेऊन आले इथं.
हा, अरे वा वा, अभिनंदन.
आणि ही सोना आणि सचिन कोण लागतात माझे सांग सांग र.
इकडे इकडून म्हणजे
पोरगा आणि सून.
सगळ्या सगळ्यात थोरल्या,
ही आमचा लेक आहे आणि ती सुने. मनीषा ताईचा पण हा लेक आहे, थोरला लेक आहे आमचा.
सगळ्यात थोरलं को म्हणजे सगळ्यात मोठा आहे तो आमच्या घरात. सगळ्यात थोरला येणार तो आपल्या घरात.
हा सगळ्यात मग नाही नाही.
नाही हो, राहू द्या.
बाई थोरले आहेत सगळ्यात,
हा.
मी म्हटलं
वजंता बाई थोरलेत.
दोन माणसं ते.
हे जरा उशिराने झाला पण थोरलाय.
थोरलाय नात्यात थोरलाय.
कसलं वागलं.
बाळा ड्रायव्हर नका पाहिजे.
उतरा खाली, खाली बसा.
खाली बसा.
कुठं काय बसू आता?
अजून कर्ज फेडायचं राहिले निम, बस खाली.
तिकडे बसा, इकडे जा की तुम्हाला.
हा, साखर बी चालायची ना.
तिकडे या. अरे तिकडे जा बस
नाही राहू द्या.
काकांना बी कुंकू बी कसलं आहे तुमचं?
अरे ती चटई होती वगैरे चटई टाकायचं.
बस बस की खाली बस.
कशाला आता लगेच जायचं केक कापून?
हा, धर साखर.
ते बस.
तर असा केक आणलेला आहे.
बावला नाही, बावला काय बारीक नाही. त्याची इच्छा आहे
स्वामी तर बस.
इकडे
बावला.
आणि आमच्या दीदीने नाही केलं त्याला.
गौरडे. हा हे काय
ए बसा बसा चला.
टेबल सजावलाय.
गौरडे.
धर मग.
बस आहे.
तिथं बस, तिथं बस.
बस आपल्या मांडी.
ते खासखुस मैत्रीण त्यांची,
तिघींची जोडी.
खासखुस मैत्रीण ती. इकडे माझ्या विषय,
ये इथं
धर आता.
तिकडे माझ्या चल
हळद बस का नाही?
ये की गौऱ्या.
तुझा बर्थडे ना?
धर गौरी.
ओवळ गौरा.
कोणाचा बर्थडे?
व्हिडिओ कडे बघत नको.
हा.
मला ॲप्रॉन घालून काय
मी याचा.
आता चॉकलेटचा कागदच द्यावा लागेल.
काय म्हणतोय सचिन मग?
हा, चुप आहे.
सचिन नीट बसा दोघं.
हा काय नाही, छान.
इकडं कोण कोण बसलंय? वैभव,
ते बर्थडे कोणाचा आहे?
बर्थडे कोणाचा आहे बाळा?
राजू ना राजू नाना एक बसलं तिथं.
मम्मीचा होय. बर बर. केक खाणार का? खाशील ना?
ताई पण आली बाया तिकडून.
चाकू मोडू नको. हे ते केकचा चाकू येते.
अगं बाया, तोंडात साखर मोनाच्या.
बावडा नानाला बावळा यायला काय या
सिद्धी.
सगळे अगं बावडा नाना ओळखी.
वर्षी बी असलं गिफ्ट होते. दोन तीन चॉकलेट टाकले त्याच्या आतमध्ये.
हा ते उघडायचं नाही.
पण ह्या वेळेस लय.
तिला उच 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 पाहिजे.
पण काय का असाना हाय ना पण ते.
गिफ्ट आहे, हा गिफ्ट आहे.
हा काय असं तर गिफ्ट दे.
मागच्या वर्षी बीच होतं.
नाही का?
हा तुझ्या बर्थडेला आपण परत आणू केक, मोठा केक आणू.
तर बाळा केक कापून घेतो.
बर्थडेचा आहे का? थांबा थांबा, फोटो काढ, थांबा थांबा थांबा. चाकू ए चाकू. अयो. दिदा कुठे गेला? दिदल्या?
ते काय येतं?
अरे यार, इधर बैठ ना, तिकडे चल माझ्यापाशी. इथं बस की. ये केला का ये. ती लय भीती परत चावतो म्हणून. आता मोठी झाली, आता ना चावत.
दोघाचा बर्थडे सगळंच केला.
हा
बावड्या लाजला काय?
किती महिन्याचा
फक्त भूक लागली होती.
किती महिन्याचा फरक आहे?
उरपाट पडलं.
हे मग काय
कुठं काय माझा अवतार आहे मैत्रिणीनं घेतला.
काढ ना. नाही, अवतार नाही दिसत ताई ह्याच्यात.
आता संध्याकाळी कशी केस विचारायची?
हा हा इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
चांगले राहून द्या.
फिल्टर लावलाय दोन्ही.
मी नाही फिल्टर लावत, मी आधीच लावतो.
नाही पण आता कसे केस विचारायचे ना, दिवस मावळाच्या पुढे नाही मी करत.
नाही, छान लय निघतात फोटो.
तो बोवाळला का?
हा वावळला की तुम्ही काढले ना.
हा.
ही बारकी आहे, ती मोठी आहे.
हम्म.
हम्म.
हो, लग्न झालं माहिती आहे.
गुब्या का
नाही, त्यांनी फक्त त्याच्यावर लावलंय, आधीच लावलेली ह्याच्यावर.
कपाळ मोकळं राहिलं नाही पाहिजे, केसाचं तर गेलं पाहिजे.
तुझा पण बर्थडे करायचा होय.
मग काय.
सरांना कोणीच नाही होय लावलं.
सर इकडं बघ. साखर.
वैभवचं डोळं बघ.
लय काम असतं बाई त्याला.
दोन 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 कुठे चालले?
अगं ती इरबळ, ती पोरण, ती मांजर.
आणि वैभव.
अगं तुला काय सांगू, इरबळ लय ढिगाणा असतो इथं.
होय.
तायला तायला
आता केक कापा मोना, कापा आता मोना केक.
झालं का?
नको नको
राहू दे राहू दे मग तिला केक द्या.
झाला सर ते.
हा
हो भाऊ, चाकू घेऊन तुम्हाला दोघांमध्ये.
आणि आता तुम्ही फक्त सरांचं बघा मैत्रिणींनो, नियोजन सरांचं. हा हा
हो, एक एक करा चालू.
हॅपी बर्थडे.
एकामेकाला चारायला का?
लय मोठा बर्थडे
Many happy returns of the day.
त्याला चारा आता तू मोना बावडून आला सारखी त्याला.
Sorry, आमची
हा, होय, सवय.
ए.
नाही चारू दे की चार.
लागला पांगळायला किती वेळ झाला आणलेला.
थांबाय, सरांना केक कापून द्या.
ए, कट कर दे.
आता का?
आणि सर आता तुम्ही हो बाजूला, आता ते आमचं या.
तुमचं काम झालं.
ए, थांबा थांबा थांबा.
हा, घ्या घ्या.
ए,
ए बस के.
अयो.
वहिनीला चार, वहिनीला, वहिनीला चार, वहिनीला. आणि घ्या आपल्याला केक सगळा आता, ह्याच झालं.
तुला घे, तुला घे, तुला घे.
सगळ्यांना घ्या मग.
ए
तसं नाही, सरांना द्यायचंच नाही वैभव सरांना, आपणच खायचा.
भाऊ कुठे?
अयो, वैभव सरांना नाही दिले हो.
सोना बिर्याणी खाल्ली होय. बिर्याणी खाल्ली होय.
खाते की रे? थांब, सोड सोड सोड.
छान झालती का ग? छान झालती का ग?
नाही, नाही, नाही.
हो, छान झाली बिर्याणी.
ओकेच.
हॅपी चॉकलेट डे झाला.
पतो आता सगळ्यांना ते कट करू.
हा.